आले, कसं पाहता याकडे?
राजकारण आहे, इलेक्शन आहेत, गठबंधन होणार, तालमेल होगा, तो उस तालमेल को मेरे ख्याल से जैसे होगा वैसे स्वीकारना चाहिए.
त्याच्यात तालमेल कसा निघेल की वंचितच्या जागा किती पाहिजेत हेच माहीत नाही, समजून नाही राहिलं तर तालमेल निघणार कसा? त्यांनी उद्या म्हटलं 10 देतो, तुम्ही म्हणता नाही, आम्हाला 15 पाहिजे, आम्ही 20 मागतो.
सवाल ऐसा है कि किस आधार पर जो है जितने MVA के गठबंधन मांग रहे हैं उसका आधार क्या है? आपको तो हमेशा लगता है कि उसको बैसाखी की ज़रूरत है. हम क्या करेंगे अभी उसको? हम कह रहे हैं भैया हम अपने पाँव पे चल सकते हैं, आप कह रहे हो नहीं भैया बैसाखी लेके ही चलो, आप क्या करेंगे उसको?
सर, ये सब कुछ नहीं हुआ तो आखिरकार क्या पूरे 48 जगहों पर वंचित
अभी हम लोग ने कोई फैसला नहीं किया है. जिस दिन फैसला करेंगे उस दिन आपको पूरी जानकारी देंगे.
बाळासाहेब, कोणत्याच टर्म्स आणि कंडिशन शिवाय तुम्ही भाजप विरोधात लढण्याचं अनेक वेळा बोलता, प्रत्येक ठिकाणी बोलता. मग हे नवीन नवीन प्रस्ताव आणि चर्चेचं जे गुऱ्हाळ चाललेलं आहे हे नेमकं काय आहे मग?
याचं माझं गुऱ्हाळ नाही आहे, त्यांचं चाललेलं नाही म्हणून असणारं बीजेपी को हराने के दृष्टिकोण से जो जो कदम उठाना है वो वो कदम हम लोग उठाते रहेंगे.
नहीं,
युतीसाठी अजून थांबणार का काही दिवस?
हमने पहले भी कहा था कि आखिरी दिन तक हम लोग रुकेंगे, उसके बाद भी हम अपनी पॉलिसी डिसाइड करेंगे.
बाळासाहेब, काही काही महाविकास आघाडीच्या काही लोकांनी तुम्हाला उद्यापर्यंत निर्णय घ्या, मग आम्हाला निर्णय घेण्यास सोपं जाईल असं काही तुम्हाला फोन करून केल्याच्या बातम्या?
ऐसे मेरे ख्याल से पार्टी के किसी भी पदाधिकारी के पास कोई फोन नहीं आया है, ना कोई संदेश आया है.
बाळासाहेब, स्वतंत्र लढण्याची वेळ आली तर 48 जागा लढणार की किती लढणार?
उस वक्त हम लोग तय करके बताएंगे.
सध्याची किती आहे?
अभी सिर्फ 7 सीटों पे अपने
आप सिर्फ 7 सीटों का ऑफर जो है वो हमने कांग्रेस पार्टी को दिया है कि वो बताए कि उन हमारी मदद से वो कौन से 7 सीटों पे जीत सकते हैं, वो बता दे.
उनको आप सिर्फ जाके
समर्थन देंगे उनको.
नहीं, ये 7 सीटों को लेकर अगर महाविकास आघाड़ी में भी गठबंधन होता है तो क्या हो?
अब ना देखिए, हमारा जो है वो 7 सीटों का हमने फैसला जो कम्युनिकेट करना है वो हमने कम्युनिकेट कर दिया है. अब ऐसा है कि कांग्रेस पार्टी को डिसाइड करना है कि ये हम ये उसमें से 7 सीट
ऐसा विषय है.
सर,
कहीं भी हमारे स्टेटमेंट में और कहीं भी हमारे लेटर में आप दूसरा अर्थ निकाल सकते हो, ऐसा कोई रखा नहीं हमने.
सर, मान लीजिए उसमें अगर 7 सीटों के लिए
I'll do it.
Sir, मान लीजिए 7 सीटों में अगर अकोला के लिए वो समर्थन मांगती है आपका, तो आप क्या करेंगे?
पार्टी डिसाइड करेगी, हमने कहा.
बाळासाहेब,
मी मराठीत सांगतो, म्हणजे फायदा होईल सगळ्यांना.
आता एक विचारत होतो फक्त.
की मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही काही तासापूर्वी एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये काही गोष्टी आम्ही नमूद केल्या नाहीत, परंतु आपल्यासमोर त्या ठिकाणी असणारा मांडतोय की महाविकास आघाडीमध्ये आजपर्यंत 10 जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे. कोण कोणाला सोडायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. 5 जागा या शिवसेना, काँग्रेस आणि NCP यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे, त्यांनी सोडलेल्या नाहीत. अशा ह्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या जाहीर झालेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाने असणारी भूमिका ही घेतली की आपण महाविकास आघाडीतल्या हिश्श्याला ज्या जागा येतील त्या जागेपैकी 7 जागा काँग्रेस पक्षाने आम्हाला कम्युनिकेट करावं की आमच्या मदतीने ते जिंकू शकतात. त्या 7 जागेंमध्ये, त्या 7 मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी त्यांना पाठिंबा देईल अशी परिस्थिती आहे. आघाडीच्या संदर्भात आमचं काही भाष्य नाही आहे, आमचं काही मतही नाही आहे. आम्ही असणारा आता काँग्रेस पक्षाला 7 जागेंवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव आम्ही त्यांच्यापुढे मांडलेला आहे. त्या 7 जागा कुठल्या ते त्यांनी ठरवावं. आपण जसं म्हटलं की त्याच्यामध्ये अकोला असेल, पक्ष म्हणून त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल, तो कम्युनिकेट केला जाईल. 7 जागेंची जी ऑफर आहे ती आमची कायम आहे, शेवटपर्यंत राहील, एवढं आम्ही त्या ठिकाणी सांगतो.
बाळासाहेब, सांगलीच्या जागासाठी Sanjay raut म्हणतात की कोणी जर स्वतंत्रपणे भाजपला तयार म्हणजे त्यांना मदत करायला तयार असेल तर आमची काही हरकत नाही, आम्ही काय त्यांना रोखू शकत नाही, असं म्हणतात.
प्रश्न असा आहे की जे BJP बरोबर झोपून आलेले आहेत त्यांनी आम्हाला असणारा शहाणपणा किंवा महाविकास आघाडीतल्या कुठल्याही घरांना शहाणपणा शिकवू नये.
सर, भारतातल्या सर्वात मोठ्या पक्षाला, भाजपला फोडतोडची राजकारण करून अनेक पार्ट्यांचं समर्थन घेऊन महाराष्ट्रात इलेक्शन निवडणूक लढवावी लागते, याकडे कसं पाहता?
आम्ही असं म्हणतोय, जी काही ताकद आम्ही उभी केलेली आहे, वंचित बहुजन आघाडीने ताकद उभी केलेली आहे, त्याच्यामुळे असणारं पूर्णपणे BJP महाराष्ट्रामध्ये ढासळलेली आहे. भारतीय जनता पक्ष आपल्या मेहनतीने आणि घामाने पूर्णपणे उभा केला, त्यांना आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे की भारतीय जनता पक्षामधले खरे कार्यकर्ते,
बंद करणार नाही, सायलेंट कर.
भारतीय जनता पक्षातले खरे कार्यकर्ते की भारतीय जनता पक्षामधले असणारे उपरे यांना निवडून आणायचं आहे, याचा त्यांना निर्णय करावा लागेल असं मी त्या ठिकाणी मानतोय.
बाळासाहेब, तुम्ही आता औरंगाबादला बोलताना, संभाजीनगरला बोलताना तुम्ही म्हटलं होतं की काँग्रेसने यावेळेस मुस्लिम उमेदवार जर दिला तर लोक मर्डर करतील काँग्रेसचा. तीच काँग्रेस ज्यांना तुम्ही आज मैत्रीचा प्रस्ताव दिला, तुमच्या विरोधात मुस्लिम उमेदवार उभा करण्याच्या चाचपणी करता हालचाली सुरू आहे काँग्रेसमध्ये.
ते नाही, मी असणारा तुम्हाला हे स्टेटमेंट कुठून आलं मला माहीत नाही, पण मी असणारा त्या ठिकाणी म्हणालो होतो की जे काही काँग्रेसमधले आणि इतर ह्याच्या मुस्लिम समाजामधले जे आहेत त्यांनी काँग्रेस पक्षाला असणारं हे केलेलं आहे की प्रकाश आंबेडकर यांना विरोध करणाऱ्या राजकारणामुळे आणि दोन वेळा मुस्लिम कॅन्डिडेट दिल्यामुळे देशभरामध्ये काँग्रेस पक्षाचा जनाधार हा घसरत घसरत पुन्हा पायावरती त्या ठिकाणी येत नाही आहे. यावर
काँग्रेस लढणार असं Nana patole यांनी जाहीर केलं.
तो त्यांच्यातला इश्यू आहे.
वंचित क्लेम करणार आहे का त्या जागेवर?
आमची बोलणी झाल्यानंतर मग आम्ही काय करायचं ते ठरवू ना.
तुमचा उमेदवार जो तुम्ही तुमच्या मनात होता चंद्रहार पाटील, तो ठाकरेंनी पळवला आणि ठाकरेंबद्दलची आता अलीकडली जी भूमिका आहे, कदाचित तुमच्यामध्ये जे दरी निर्माण झाली, कदाचित त्या गोष्टी त्याला काही कारणीभूत आहेत का?
माझं म्हणणं असं आहे की आम्ही जिथे असताना चर्चेलाच बसलो नाही, आमच्याला असताना हँडओव्हर केला जातोय, तिथे असताना दरी येण्याचा प्रश्नच नाही आहे.
नाही, यारने ही लूट लिया घरी यार का अशी भावना कुठं आहे का म्हणलं दोन पक्षांच्या मैत्रीत?
चंद्रहार हा काही ज्याला आपल्याला म्हणता येईल की इश्यू आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
युतीचे शेवटच्या घटकेपर्यंत दरवाजे उघडे आहेत वंचितचे.
माझे उघडे आहेत, आमचे दरवाजे उघडे आहेत. चलो, thank you.
Balasaheb, Rajesh पहिल्यांदाच प्रवेश केला चंद्रपूरच्या
हो, ते बऱ्याच जणांनी केला ना,
आणि बुलढाण्यावरून वंचित काही तयारी राहणार आहे लोकसभेची?
आमच्या वाट्याला आली.